अकोल्यातील मोर्णा नदीपात्रातील GaneshGhat येथे बुधवारी बेचाळीस वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. मृत्यू अपघाताने की घातपाताने झाला याबाबत तर्कवितर्क सुरू आहेत. कोतवाली पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. Akola शहरात मोर्णा नदीपात्रातील GaneshGhat परिसरात बुधवारी दुपारच्या दरम्यान एका पुरुषाचा मृतदेह आढळल्याने सनसनाटी पसरली आहे. पुलाखाली पडलेल्या या इसमाची ओळख मंगेश विष्णू बिगले, वय वर्ष बेचाळीस, राहणार शिवाजीनगर अशी पटली. स्थानिकांच्या माहितीवरून सिटी कोतवाली पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पाहणी दरम्यान मृतदेह पुलाखाली संशयास्पद अवस्थेत आढळला. घटनास्थळाचे गांभीर्य लक्षात घेऊन Forensic पथकाला पाचारण करण्यात आले. आजूबाजूचे भौतिक पुरावे गोळा करण्यात आले असून मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी बी एन एस कलम एकशे चौऱ्याण्णव अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. प्राथमिक तपासात मृत्यू अपघाताने झाल्याचे संकेत मिळत असले तरी काही परिस्थिती संशय निर्माण करत असल्याने पोलीस अधिक बारीक तपास करत आहेत. मृतक शेवटचा कोणासोबत दिसला, तो नदीपात्रात कसा पडला यासारख्या प्रश्नांची उत्तरे अजून स्पष्ट नाहीत. दरम्यान परिसरातील नागरिकांत भीतीचे वातावरण असून पोलिसांनी शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचे कारण निश्चित होईल असे सांगितले आहे. तपास सुरू आहे.